मी लोकांना हे इलेक्शन पाहून मी लोकांना हे करत नसतो. जे काम केलं मी ते कामापुरतं राहिलं.
Hello hello
मला तुमच्या तुमचे कागदपत्र जे डॉक्युमेंट आहे तुमचं प्रकरण तुमचं प्रकरण एक आहे.
hello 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 hello
जिल्हाधिकारी घटक प्रकरण एक आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे प्रभाग क्रमांक तीन मध्ये. माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत दोन्ही बी, निलेश भाऊ मानवतकर आणि मुजीब भाई. चांगला अनुभव आहे त्यांना नगरपालिकेचा आणि राजकारणाचा सुद्धा अनुभव आहे. नगरपालिकेमध्ये कारभार केलेला आहे त्यांनी, त्यांच्या वार्डामध्ये विकास सुद्धा केलेला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुन्हा निवडणुकीमध्ये इच्छुक आहे. तर ते काय विषय आहे, प्रभाग क्रमांकाची परिस्थिती काय आहे, अगोदर काय विकास झाला, समोर त्यांचा काय उद्देश आहे, निवडणुकीमध्ये का उभं राहायला पाहिजे पुन्हा त्यांनी, पक्षाने त्यांना तिकीट का द्यायला पाहिजे पुन्हा डबल, असे वेगवेगळे प्रश्न आहेत आपले, त्यांच्यासोबत बोलूया आपण. मंडळी जय महाराष्ट्र.
बोला.
निलेश भाऊ, तुम्ही माजी नगरसेवक होते पहिले.
हा बरोबर.
आता माजी म्हणजे माजी नाही म्हणता येईल कारण अजून दुसरी निवडणूक झाली तुम्ही असताना काय विकास झाला तुमच्या वार्डात?
झाली नाही. हा, हे बघा, जेव्हा जेव्हा सोळामध्ये कासमभाई गवळी यांच्या आमचे नगराध्यक्ष होते त्यांच्या नेतृत्वात इलेक्शन लढलो, निवडून आलो. ते वयाच्या तेवीसव्या वर्षी समाजातील सर्व लोकांनी मला आणि आमच्या प्रभागातील जितके लोक होते त्या लोकांनी भरभरून मत दिले. त्या मताच्या भरोश्यावर मी नगरसेवक झालो. त्याच्यानंतर मी सर्वात पहिले प्रभागामध्ये मातंग समाज मंदिर जे इथे आपण बसलेलो आहे हे मातंग समाज मंदिर आहे, हे दोन मजली बांधकाम केलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये पूर्ण सुविधा उपलब्ध केल्या. त्याच्यानंतर इथे लायब्ररी आणली, वाचनालय आणलं. त्याच्यामध्ये जे आमचे होतकरू मुलं आहेत त्यांना जे आता पोलीस भरती करत असतील, कोणत्या विविध शासकीय नोकऱ्याच्या भरती करत असतील, त्यासाठी आम्ही दोन ते तीन हजार म्हणजे उच्च प्रतीचे पुस्तक आणलेले. त्याच्यानंतर वार्डात प्रत्येक ठिकाणी आठ ते दहा ठिकाणी हायमस लाईट, याच्यामध्ये मातंगपुरा समाज मंदिर असेल, माता स्मशानभूमी असेल, त्याच्यानंतर मदिना मदिना मस्जिदजवळ असेल, त्याच्यानंतर गवळीपुरा चौकात असेल, चिरफाड बंगला परिसर असेल, अशा आठ ते दहा ठिकाणी मी हायमस लाईट लावले.
अजून काय समस्या आहेत बरं बाकी आता?
आणि त्याच्यानंतर इथे समस्या अशी आहे की माझा पहिले प्रभाग एक जो होता तो आता पुनर्रचना होऊन त्या प्रभाग तीन झालेला आहे.
बर.
आता प्रभाग तीन मध्ये भानगड अशी आहे की प्रभाग तीन मध्ये एक लेंडी जे आहे तिच्यामुळे गवळीपुराचं जे समाज मंदिर आहे तो एक प्रश्न इमामबाडे बाजूला, तो एक प्रश्न मार्गी लावायचा. त्याच्या जो बाजूला जे लोकांना नाल्याचं खूप असं तुम्ही बघसाल तिथं उभं राहायला जागा नाही, एवढं घाण नाल्याचं पाणी तिथे आणि लोकांच्या घरामध्ये चाललंय. ते आता प्रशासनाने आणि जे मागे नगरसेवक असतील त्यांनी काही लक्ष दिलं नाही, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्यायचंय. आणि वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळामध्ये आम्हाला ड्रेनेज सिस्टीमची सुविधा कशी निर्माण होईल ते करायची आहे.
तुम्ही कोणत्या साली नगरसेवक होते?
कोणत्या वर्षी होते?
कोणत्या साल?
दो हजार ग्यारह.
बर, नगराध्यक्ष कोण होते तेव्हा?
कासम भाई.
बर, काय विकास झाला तुमच्या वार्डात त्यावेळेस?
बहुत विकास हुआ.
तरी ठळक काही गोष्टी सांगते ठळक काही गोष्टी सांगता येईल का?
भरपूर विकास हुआ.
यांनी जशी ठळक सांगितलं थोडेफार, समाज मंदिर, काही रस्ते, काही लायब्ररी, असं काही.
इमामबाड़े का शादी खाना इसका स्टार्ट कासम भाई की से हुआ है, हमारी से हुआ है.
हम्म. अच्छा.
पाइपलाइन इमामबाड़े पे का बालाजी रोड, इमामबाड़ा चौकतला काम पूरा, बालीपेट रोड, बहुत सारा काम हुआ.
हम्म. हो. बर. काँग्रेसकडून तुम्ही दोघे इच्छुक आहे का या वार्डात?
हाँ, कांग्रेस के उम्मीदवार में तो कुछ
तुम्हाला तिकीट का काऊन द्यायला पाहिजे बरं काँग्रेसनं?
काम वर बीस साल से कांग्रेस के साथ काम कर रहा हूँ.
बर. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून कोणाकडे पाहता तुम्ही?
कासम भाई का.
बर, दोन इच्छुक येतं, कासमभाईकडेच का?
कासम भाई भरपूर काम करते, कासम भाई काम करने के लोग त्याचे मांगे, पाठी मांगे म्हणून लोग विकास करते, विकास का भरपूर है.
हम्म. हे हर्षवर्धन दादाची जी हम्म.
जो दूसरे मांग रहे उन्होंने कुछ कांग्रेस छोड़े लोग हैं ना.
हो.
आप कांग्रेस का टिकट मांग रहे, पहले कांग्रेस के साथ में नहीं थे जो आज कांग्रेस का टिकट मांग रहे थे, अपक्ष खड़े लोग थे जो मांग रहे दूसरे.
अच्छा. हाँ. अच्छा, ये जो हर्षवर्धन दादा की सपकाळ की जो सभा हुई तो कैसे रही वो सभा?
हम्म. एक नंबर, इतनी बड़ी सभा पूरी कासम भाई ने की सभा थी कासम भाई की.
अच्छा.
दूसरा कोई मार नहीं, कासम भाई की सभा पूरी.
तुम जो वार्ड में प्रचार करे, संपर्क जनते से कैसा प्रतिसाद मिल रहा तुमको?
भरपूर सब, एक नंबर.
अच्छा, महाविकास आघाड़ी होना क्या स्वतंत्र कां- काँग्रेस होना?
सिर्फ कांग्रेस, ओनली कांग्रेस.
महाविकास आघाडी नाही होणार.
नहीं.
महाविकास आघाडी व्हायला पाहिजे का का स्वतंत्र व्हायला पाहिजे?
हे बघ, महाविकास आघाडी हा वरच्या लेवलचा प्रश्न आहे, पण आमचे स्थानिक लेवलवर विचार करता आणि आम्ही कार्यकर्ते विचार करता काँग्रेसनं स्वतंत्र लढायला पाहिजे.
काँग्रेसनं स्वतंत्र लढायला पाहिजे. येईल का काँग्रेस निवडून?
हो, शंभर टक्के, कारण की काँग्रेसचा पहिल्यापासून प्रभाग राहिलेला आहे, शहर काँग्रेस राहिलेलं आहे. याच्या आधी पण काँग्रेसनं अठरा सीट आणल्या होत्या. त्यानंतर आम्ही ज्यावेळेस आम्ही स्वतः होतो तो आमचा नगराध्यक्ष, आम्ही त्याच्यासोबत अकरा जण होतो. काँग्रेसचा खूप प्रभाव आहे ना त्याच्या माहितीमध्ये.
कासमभाई नगराध्यक्ष असताना पाच वर्ष त्यांच्यासोबत होते तुम्ही.
हा.
कासमभाईचा स्वभाव हा पूर्ण मेहकर शहराला माहिती आहे. काय तुम्ही आम्ही सांगल्यानं काही बदलणार नाही तो.
माहिती बरोबर. बरोबर.
सर्व धर्म समभाव जोपासून काम करतात ते.
हो.
तुम्ही त्यांच्यासोबत जेव्हा काम केलं तेव्हा तुमच्या अंतर्गत काही मिटिंगा होत असतील किंवा काही बैठका होत असतील, तेव्हा काय होत असते चर्चा ती ठीक आहे, तुम्ही बाहेर सांगणार नाही, पण एक जनरल विषयात त्या माणसाचा स्वभाव कसा वाटतोय तुम्हाला समजा?
हा. बरोबर. जनरल विषयामध्ये माझा स्वभाव असा आहे की कार्यकर्त्यासाठी तुम्हाला झटणारा माणूस आहे.
हम्म.
त्यांनी कधी पण कोणी असो, काय असो, कोणत्या मोठ्या आमिषाला बळी पडले नाही, काय नाही. लहानातला लहान कार्यकर्ता असो, काय असो, त्यांच्यासोबत सदैव पाठीशी राहिलेली आणि त्याची भूमिका हीच राहिलेली आहे की कार्यकर्त्यांना समोर कसं नेलं, ही त्यांची भूमिका आहे. एक तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस आम्ही आपल्या लग्नाला गेलो होतो त्यावेळेस सर्व व्ही I P लोक जे होते ते असे एका लाईनीमध्ये मोठ्या टेबल बसले होते. त्यावेळेस आम्ही नगरसेवक नेमकं आम्ही तेवीस वर्षी, तर तो माणूस माझ्यासोबत खाली जमिनीवर जेवायला बसला होता. म्हणजे एवढा मोठेपणा त्या माणसाने.
असा तो माणूस आहे कासमभाई गवळी.
दोन हजार सतरा का सोळा मध्ये निवडणूक झाली होती आपली आणि शिवसेनेचे चौदा नगरसेवक होते मला वाटतं आणि नऊ इकडचे नाही का पक्ष असं काहीतरी होतं ते.
हो हो बरोबर. हो बरोबर. हो
विरोधी पक्षाच्या वार्डामध्ये बी कासमभाईंनी विकास केलेला आहे, ते दिसतंय आपल्याला.
हो हो
तुम्ही आम्ही म्हणतो नाही, अजून बी जुन्या वार्डात तोच विकास आहे त्यांनी केलेला, तेव्हापासून काही झालेलं काही दिसत नाही आपल्याला.
बरोबर. हो
म्हणजे काम करत असताना हा राजकारणापुरता विरोध साहजिक आहे.
हो
निवडणुका एक दीड महिने असतात तोपर्यंत प्रत्येक पक्ष करत असते, पण कासमभाईचा तसा स्वभाव नाही दिसत. एकदा निवडणूक झाली ते सर्व समाज असो, सर्व मतदार असो, उमेदवार असो, हे आपले समजतात.
बरोबर.
काय सांगता येईल या स्वभावाबद्दल?
त्यांची गोष्ट आम्हाला हीच आवडती. आता आम्ही जयंत्या पुण्यतिथ्या करतो त्यावेळेस सुद्धा कासम हे सांगतात की बुवा जितके महापुरुष आहे, सर्व महापुरुषांनी आपले कार्य केले, सर्व महान कार्य आहे, तर हे एका जातीपुरते व्यापून ठेवू नका. त्यांचं कार्य खूप मोठं आहे, त्यांनी खूप क्षेत्र व्यापलेलं आहे.
बरोबर.
तर समजा अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे, दुसरे याचे समाजाचे, असे काही करू नका की अगर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल तर सर्व समाज एकत्र या, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल सर्व समाज एकत्र या, अण्णाभाऊ साठे जयंती असेल सर्व समाज एकत्र या. हे त्यांची शिकवण आहे पहिल्यापासून. तर त्याच्यामुळे कदाचित हे कामं करताना त्यांनी कधी जातपात धर्मभेद पाहिला नाही, पक्षपात पाहिला नाही, त्याच्यामुळे सर्वांगीण मेहकर त्यांनी विकास केलेला आहे.
तुम्ही चोवीस तास कासमभाई सोबत फिरता किंवा काँग्रेसच्या मंडळीसोबत फिरता, म्हणजे कासमभाई म्हणजे काँग्रेस झाले समजा, सर्व त्या याच्यामध्ये फिरता तुम्ही.
हो बरोबर. हो
काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडी होईल का स्वतंत्र लढतील? एक वर्धेच्या नेत्याच्या संपर्कात काय वाटतं तुम्हाला एक अंदाज?
मला तरी असं वाटते की बुवा स्वतंत्र लढतील, कारण की त्या दिवशी एवढी भव्यदिव्य सभा होती, पाच ते दहा हजारच्या वरील पब्लिक असताना मला नाही वाटत की महाविकास आघाडी होईल. मला असं वाटतं काँग्रेसला मेहकर सुटेल.
विधानसभेची जेव्हा निवडणूक होती तेव्हा काँग्रेस पक्षानं इमानदारीनं मेहनतीनं जीव लावून त्या उबाठाचं काम केलं, म्हणजे महाविकास आघाडीचं आघाडी धर्म पाळला, आमदार निवडून आणले त्यांचे.
हा हो बरोबर.
मग एक सिद्धार्थ खरात साहेबाचं किंवा उबाठाचं काम सध्याच्या परिस्थितीत नाही का की बा तुम्ही खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहिले, एक सिंहाचा वाटा माझ्या विजयामध्ये तुमचा आहे, मग स्वतःहून पुढाकार घेऊन नगराध्यक्ष पदाची जागा बा ठीक आहे तुम्हाला ठेवा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, असं वाटत नाही का तुम्हाला?
नक्कीच कदाचित मेहकर जनता पण बोलत आहे आणि लोकांना सुद्धा माहिती आहे, खासदारकी असो आमदारकी असो पूर्ण दिलाने तन्मन धनाने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, कासमभाई गवळींची आमचे नेते यांच्यासोबत म्हणजे जितके लोक काँग्रेस प्रेमी लोक होतो जुडलो होतो, आम्ही विधानसभा आणि लोकसभेमध्ये पूर्णपणे ताकदीने द्यायचं काम केलं.
हो
विधानसभेमध्ये खरात साहेब निवडून आले, आमदारकीमध्ये खेडेगावात थोडा मत मतं पडले, पण आम्ही एक दिलाने काम केलं होतं.
हम्म हो हो
आता मेहकर लोकच त्यांना विचारत आहे की बुवा तुम्हाला ज्यावेळेस काँग्रेसच्या लोकांनी एवढा सपोर्ट केला, आता त्यांची स्वतःची भूमिका घ्यायची जरूरत होती, ती त्यांनी घेतली नाही, तर हेच त्यांना लोक प्रश्न विचारत आहे, तर घ्यायला पाहिजे त्यांनी.
बरोबर बरोबर पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
हे आमचं म्हणणं आहे, मेहकर जनतेचं म्हणणं आहे, हे त्यांनी स्वतः पुढे घ्यायला पाहिजे होतं.
बरोबर.
ठीक. अजून काय बोलायचं तुम्हाला जे विसरलो मी विचार तुम्हाला?
अठवाड़ी बाजार जो है, बाजार का, कासम भाई ने बनाए हुए ना, इतना बड़ा कासम भाई की इसमें जो है सब.
हाँ. हाँ. वो बनाए, बाद में आइलवर का जो कॉम्प्लेक्स क्या बोलते हैं उसको?
Complex.
Shopping centre.
Rajiv Gandhi complex.
Rajiv Gandhi, नीचे का गांधी कॉम्प्लेक्स.
गांधी कॉम्प्लेक्स, आंगनवाड़ी दस से बारह कासम भाई के टाइम में बने, सात से दस.
उनके
पानी के पुरवठा की पा- पूरी कंपाउंड हॉल, कब्रस्तान का कंपाउंड हॉल, ये कासम भाई की इसमें जो है किस
अच्छा वातावरण है क्या तुम्हारा?
हम्म?
कांग्रेस का अच्छा वातावरण है क्या?
हाँ, एक नंबर. कांग्रेस की क्या है?
लगता है क्या तुमको ऐसा?
कांग्रेस.
विरोधी पक्ष किसको देखते हो? विरोधी पक्ष करके किसको देखते हो? उबाठा को देखते हैं क्या शिवसेना को देखते
हमारे साथ में सेना के साथ सीधी, शिंदे गट के साथ सीधी लड़ाई है.
शिंदे गट के साथ. तुम्हाला बोलायचं कोणाला?
हो, आम्हाला फक्त आम्ही कासम भाईच्याच मागचे बंदे लोक आहे, बस.
निलेश भाऊला तिकीट तिकीट द्यायला पाहिजे का त्याला?
एका मिनिटात, एका मिनिटात.
काऊन द्यायला पाहिजे पाहिजे काऊन द्यायला पाहिजे काय?
काम तर काम केले. हे आज गट्टू आले आमच्या गल्लीत, हे गट्टू आले. समाज मंदिर झालं, एवढं पत्राचं शेड होतं, आता माडी आहे,
बरं, ठीक आहे.
बस.
ते मेंबरनं आमच्या वॉर्डमध्ये काम केलं, एक नंबर काम केलं.
बस.
आम्ही यायला सोडत नाही. जेवढं आहे तेवढं बी.
सोडत नाही.
मेलो बी.
अध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला?
अध्यक्ष हे निलेश भाऊ, नाही तर मग मोदी भाई.
कासम हे मेंबर.
कासम भाई आपण अध्यक्ष म्हणून.
कासम भाईच पाहिजे आम्हाला.
आम्हाला काशिम भाई अध्यक्ष लागतात ना आणि मेंबर हे लागतात दोन.
हे दोघं.
ते मेंबर आणि तो बी मेंबर, बाकी काही नाही आपल्याला.
जो बी गेला तर आम्ही बंद यायला.
आता या माणसानं काम करायचं इथं.
बर.
कासम भाईनं बंद काम करायचं. तो माणूस जेव्हा निवडून आला, कासम भाई गवळी जेव्हा निवडून आले तेव्हा ते कामं करतात, हार गल्लीचे कामं करतात.
हो. हो. बरोबर. हो.
हो, आता हे दोन माणसं आम्हाला लागतात आणि एक आम्हाला कासम भाई लागते.
तिघ जण लागतात.
तिघ जण लागतात आम्हाला.
हो, ते पक्षाचा निर्णय आहे, पण त्यांना जर दिला समजा तर त्याच्या पाठीमागे उभे राहा तुम्ही.
हा, आता हो ना, हो ना. आम्ही आहे ना, आता
हम्म.
भेटणारच नाही ना.
तुम्हाला आम्ही ते एवढं बोलत आम्ही आहे ना,
हा, बर.
आमच्या गरिबाची साथ आहेच ना त्यांच्या पाठीमागं.
पाठीमाग आहे ना आम्ही. मग ते आमच्या संग आमचा बंदा हिळूमिळू करतात ना ते. मग?
आमच्या घरी मौत झाले तर ते लोक पैसे देतात आम्हाला आणून.
बोला.
थांबा थांबा दोन मिनिटं. तुम्ही राजकारणात अनुभवी माणसं येतात, अनेक वर्ष राजकारण केलेलं आहे तुम्ही.
हो.
काय वाटतं मेहकर शहराचं वातावरण?
मेहकर शहराचं वा- वातावरण असं आहे की कासमभाई हे सर्व समाजात सर्वाला घेऊन चालतात.
बरोबर.
सर्व जयंत्या सर्व अत्यंत उत्साहानं साजऱ्या करतात.
हो.
सर्व समाजात सर्व स्तरात त्यांचं व- एक मान्यता आहे आणि एक निस्वार्थी माणूस आणि सर्वांच्या अडीअडचणी सर्व लोकांना घेऊन चालणारा, सर्व समाजाला घेऊन चालणारा. जयंत्या करतात तर जयंत्यामध्ये म्हणतात की मानव एका कोणताही समाज पुरुष हा सर्व समाजासाठी आहे, एका जातीसाठी नाही. यांनी काम केलेलं आहे. असे प्रत्येक जयंतीत भाग घेतात. प्रत्येक लोकांचा उत्साह, सुख दुःख आणि कोरोनामध्ये तर त्यांनी इथलं भयंकर काम केलं की लोकांच्या घरी किट पोहोचवले, लोकांना सुखादुखात त्यांनी मदत केली आणि असं एक युपीतून एका म- माणसाने फोन केला की आम्ही पाच सहा लोक इथं हा, मी त्याच्याबद्दल सांगायला लागलो.
म्हणजे प्रियंका गांधी जे आदरणीय प्रियंका गांधी साहेब त्यांचा सुद्धा फोन आला होता.
हा, मी त्याच्याबद्दल सांगायला लागलो की ते जे विधायक आहेत युपी मधले, की त्यांना फोन त्यांचा फोन कासमभाईला आला की बाई तू म, आमचं काम करत.
युपी मधले. हम्म.
त्या विधायकानं जो आमदार तिथला युपी मधला, त्यांनी प्रियंका गांधींना सांगितलं की तुमच्या म- मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये हे मेहकरमध्ये तुमचा पक्षाचा अध्यक्ष आहे आणि आमचे लोक दोन तीन दिवसापासून उपाशी आहेत, त्यांची व्यवस्था करा.
महाराष्ट्रात.
त्यांनी अवघ्या पाच मिनिटात ते शोधून काढलं. शकिलाबाई जी आहे आमची, तिच्या घरामध्ये ते लोक भाडेकरू होते, त्यांनी त्यांचं भाडं चुकवलं, त्यांना दोन महिन्याचं रॅशन भरून दिलं. आणि तो प- ते ज्यावेळेस प्रियंकाजी बोलल्या तर त्यावेळेस त्यांना असं आश्चर्य वाटलं की बा मला एवढं म- असं होऊ शकत नाही.
हो, बरोबर आहे ना.
तर मॅडम माझं मला काय गरीब माणसाचे हे करता तुम्ही, हेटाळणी करता का तुम्ही प्रियंका गांधी नाही.
होऊ शकत नाही. हो, बरोबर आहे.
त्यांनी सांगितले की मैं आ मैं प्रियंका गांधी बोल रही हूँ.
हम्म.
तेव्हा त्यांचा विश्वास बोलला बसला आणि त्यांनी दोन मिनिटात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्या लोकांनी त्यांच्या आमदाराला हे केला की आमची सर्व व्यवस्था झाली आणि आम्हाला स- अवघ्या काही पाच मिनिटात त्यांनी शोधून काढलं, आमच्या खाण्यापिण्याची सोय झाली, आमचं भाडंही त्यांनी चुकवलं. एवढं मोठं काम त्यांनी केलं. आणि
महाविकास आघाडी व्हायला पाहिजे का स्वतंत्र काँग्रेस पाहिजे?
महाविकास आघाडी व्हायला पाहिजे हे तुम्ही म्हणता, म- नाही जनतेचा विषय आहे, पण ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्या ज्या कासमभाईंनी त्यांनी मेहकरामधून भरभरून मतं दिले की जेव्हा आज प- पंधरा वर्ष आमदार राहिलेला माणूस त्याला पराभूत केलं, त्याला फक्त निवड हे काँग्रेस काँग्रेस प्रेमी ही जनता आहे, त्यांनी कासमभाईच्या म्हणण्यावर मतदान केलं.
मी नाही म्हणत, जनतेचा विषय.
आणि यावेळेस त्यांनी भूमिका ही घ्यायला पाहिजे की हे मग ह्या ही जी नगराध्यक्ष सीट ही काँग्रेसला द्या, आम्ही त्यांच्यासोबत काम करू. पण त्यांनी जी मोठ्या भावाची भूमिका घेतली, ही मोठ्या भावाची भूमिका ही नाही, मोठ्या भावाची भूमिका ना- लहान माणसाला न्याय द्यायची हा विषय आहे.
बरोबर आहे.
आणि ही मेहकरची सर्व जनता हे जातीपातीचं राजकारण करणारा माणूस नाही, हा सर्व समाजामध्ये घेऊन चालणारा माणूस आहे आणि सर्व समाज त्यांना डोक्यावर घेतो. त्यांना याच एका गुणामुळे की तो कोणताही सण असो ते चांगल्या स- प्रकारे साजरा करतात, या गावाची शांतता अबाधित ठेवतात आणि कोणताही असा अं, या द्वेष पसरवत नाही. हा एवढा मोठा चांगला माणूस काँग्रेसने त्याची किंमत केली, आज त्यांनाच काँग्रेसचं तिकीट भेटायला पाहिजे.
सुरेशभाई मानवतकर होते, त्यांनी सांगितलं की बा ठीक आहे, आम्ही उबाठाचं काम केलं, सिद्धार्थ खरात साहेब आम्ही निवडून आणले, ते त्या त्याबद्दल ठीक आहे. मात्र जसं आम्ही इमानदारीने आणि मेहनतीनं काम केलं तसं सिद्धार्थ खरात साहेबाचं काम होतं की बा यावेळेस नगराध्यक्षपदी काँग्रेस पक्षाला सुटायला पाहिजेत आणि काँग्रेसला यावेळेस आमदार त्यांचा झाला तर नगराध्यक्ष तुम्ही व्हा, असं एक मोठे अं, म्हणजे मोठेपणाची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती, पण तसं होताना काही दिसत नाही. सुरेश भाऊ मानवतकर अनुभवी माणसं आहेत, सर्व समाजामध्ये, धर्मामध्ये किंवा राजकारणामध्ये सर्वांशी त्यांचे चांगले संबंध येतं. एक तळमळ आहे त्यांच्यामध्ये की बा ठीक आहे, आमदार तुमचा आहे पण नगराध्यक्ष आमचा द्या, जाऊ द्या ते पण पक्षांतर्गत विषय, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. निलेश भाऊ मानवतकर आणि मुजीब भाई कुरेशी जुने येतं, <clears throat> नगरसेवक बी होते पहिले, अनुभव बी चांगला आहे. आणि एक महत्वाचा विषय म्हणजे काँग्रेस सोबत येते ते नगराध्यक्ष जेव्हा सत्ता बी नसली काँग्रेसची तरी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात ते.
निलेश भाऊन अतिशय चांगले कामं केलेले आहेत आणि ते दिसतातच आपल्याला. तोंडी सांगल्यानं काही जमत नाही, ते दिसतातच. पुन्हा दोघं जण उमेदवार आहेत, कासमभाई नगराध्यक्ष पाहिजे असं त्यांनी सांगितलं आणि शंभर टक्के नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल असा त्यांनी एक आत्मविश्वास या ठिकाणी त्यांनी स्वतः बोलून दाखविलेला आहे या ठिकाणी आणि त्याचे तसे प्रयत्न चालू आहेत. यश येईल नाही येईल हा नंतरचा प्रश्न आहे. जनता जनार्दन हुशार आहे, कोणाच्या पाठीमागे राहायचं कोणाच्या राहायचं हे जनता आहे. पण सध्या तरी ते प्रचारादरम्यान त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. जय महाराष्ट्र.